उद्धव साहेब, एक अनुभव असा येतोय की कुटुंबामध्ये अनेकांची नावं आहेत आणि 2-3 जणांची नावं वगळली गेलेली आहेत.
मतदान.
नाही, बरोबर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे पराभवाच्या भीतीने पछाडलेले लोक आहेत. मोदी सरकार जे आहे ते पराभवाच्या भीतीने पछाडलेलं आहे. लोकांना करू द्या ना मतदान. तुम्ही आज मला स्वतःला दिवसाला 10 हे आलेत, मतदान करा मतदान, म्हणजे आणखीन काय त्यांना बोटं दाखवत बसू त्यांना. म्हणजे एवढं करून सुद्धा लोक उत्साहाने उतरलेत, रांगाच्या रांगा लावलेल्या आहेत, पण ते निरुत्साही म्हणजे त्रास होतोय, ऊन आहे. आता तो ऊन उतरलं म्हणून मी यावेळेला ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. ऊन उतरलेलं आहे. सकाळी जे कंटाळून गेलेले असतील त्यांनी परत जाऊन मतदान केंद्रामध्ये उभं राहावं. शेवटचा मतदार मतदान करत नाही तोपर्यंत निवडणूक मतदानाची थांबवू शकत नाही. पहाटे 5 वाजले तरी चालतील. या निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधींना ज्यांनी त्यांचे आदेश पाळतायत त्यांना पहाटे 6 वाजले 7 वाजले तरी घरी सोडू नका. तुमचा मतदानाचा अधिकार बजवा.
उद्धवजी, ही जी नावं वगळली गेली आहेत, उद्धवजी
सर, एक प्रकार असा पाहायला मिळतो, एक प्रकार असा पाहायला मिळत आहे की अनेक
एक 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 एक
एकच याला संबंधित विषय आहे,
अनेक मत.
बरं, एक मिनिट. हां,
जी नावं वगळली गेली आहे, तुम्हाला काही राजकीय कटाचा संशय येतो आहे का?
नाही, याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे. काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय, पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही. तूर्त जो विलंब लावला जातोय, आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय, तुमच्या भावाचं नाव काय, अरे दिले ना निवडणूक ID, ते दिलेलं आहे, मग फोन आत नेऊ नका. मग तुम्ही मतदान